राज्य सरकारने दोन टप्प्यात एफ आर पी देण्याचा निर्णय न्यायालयाने रद्द केला असून शेतकऱ्यांना आता साखर कारखान्याकडून एकरकमी एफ आर पी मिळणार आहे. गेल्या तीन वर्षांपासून या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा लढा सुरू होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी या निर्णयाविरोधात न्यायालयात धाव घेतली होती. यानंतर काल आलेल्या निर्णयानंतर राजू शेट्टींचा निवडणुकीतील पराभवानंतर हा पहिलाच मोठा विजय झाला आहे.
एकवीस दोन दोन हजार बावीस साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि त्या शासन निर्णयानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी एफ आर पी आहे, त्या एफ आर पी पैकी केवळ जी बेसिक एफ आर पी आहे दहा पॉईंट पंचवीस वर निघणारी, तेवढीच एफ आर पी द्यायची आणि त्यातून तोडणी वाहतूक वजा करता पहिला ॲडव्हान्स द्यायचा आणि उर्वरित रक्कम ही सीझन संपल्यानंतर त्या कारखान्याची रिकव्हरी किती लागते त्याचा हिशेब करून दोन टप्प्यामध्ये द्यायचा, अशा प्रकारचा तो शासन निर्णय होता. त्यामुळं दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना एफ आर पी मिळत नव्हती. साखर कारखाने याचा या शासन निर्णयाचा गैरफायदा घेत होते. आज आजही या क्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास सात ते आठ हजार कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे आणि म्हणून या शासन निर्णयाला मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये हरकत घेतलेली होती, त्याला आव्हान दिलेलं होतं. जवळजवळ तीन वर्ष त्याच्यावर सुनावणी होत नव्हती. अखेर मला सुप्रीम कोर्टाकडे तक्रार करावी लागली आणि त्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये सातत्यानं अनेक सुनावण्या झाल्या आणि आज शेतकऱ्यांचा विजय झालेला आहे. एकवीस दोन दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी द्यावी असा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे.